स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचा जर तापायला लागला आहे. वर्धेतून भाजपाने युवा उमेदवार दिले आहेत निलेश किटे.
अच्छा, ह्या
त्यांच्याशी आम्ही चर्चा करूया की अ, शेवटी त्यांना जर संधी दिली अ, वर्धेकरांनी तर ते वर्धेचा विकास कसा करणार, इथले जे मूळ प्रश्न आहे अ, ते कसे सोडवणार.
सोनू
अ, भाऊ, अ, इथे जे आहे अ,
बरोबर आहे.
ही कुठलीही राजकीय पार्श्वभूमी या ठिकाणी नाही आहे. मागील दोन हजार चौदापासून ते दोन हजार आता पंचवीसपर्यंत भारतीय शास जनता पार्टीच्या शासनकाळामध्ये या वर्धा शहरामध्ये आमचे पालकमंत्री आदरणीय डॉक्टर पंकज भोयर यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे आणि ही विकासाची घोडदौड अशीच कायम ठेवण्याकरता माझी उमेदवारी पक्षाने मला दिलेली आहे आणि मी आम्ही संपूर्ण चाळीसही नगरसेवक या वर्धा नग नगर परिषदमध्ये ताकदीने आम्ही निवडणूक लढतो आहे आणि आमचा विजय निश्चित होईल.
नाही नाही, कमी पडली एकदम बाया बाया माणसाला हो हो, आता जास्त पण एक वाटलं तर मी देतो वीस टक्के.
या ठिकाणी अनेक काही प्रश्न आहेत, जसे की विकास कामे तर फार मोठ्या प्रमाणात झालेलीच आहे आणि काही प्रकल्प येत्या काळात आहे, म्हणजे नियोजित आहे, ते होणारच आहे.
दोघं आहेच ना, पण फॅमिली
परंतु मुख्य समस्या ही कचऱ्याची आणि पाणी पुरवठा योजनेची होती परत होती आणि या ठिकाणी जी पाण्याची व्यवस्था आहे, पाणी पुरवठा योजना जी आहे
एक काम करा, लिस्ट घेऊन जा, लिस्ट.
बरोबर.
ती चोवीस बाय सात कशी करता येईल आणि महिलांना जे वेळी अवेळी येणारे नळ,
मिस्टर
हो.
दोन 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 उमेदवार जा.
जसं की कुठला कुठल्या परिसरामध्ये पहाटे चारला येतो, कुठल्या परिसरामध्ये
हो.
विक्रम
सातला आठला रात्री उशिरापर्यंत नळ येतात, परंतु काम करणाऱ्या आमच्या महिला असतील, नोकरी करणाऱ्या महिला आहे, मजुरीवर जाणाऱ्या महिला आहे,
तीन हजार रुपये.
हो.
यांना हा त्रास होतो.
ते शेवटचं कंपाऊंड जे आहे ना,
तो त्रास चोवीस बाय सात योजना अंमलात आली की होणार नाही, हा आमचा पहिला प्रश्न आम्ही तो सोडू.
आतमध्ये डोंगरे म्हणून
आणि दुसरा कचऱ्याचं जे नियोजन आहे, मागील दोन हजार एकवीसमध्ये आमचा कार्यकाळ संपल्यानंतर
अर्धी माहितीमध्ये
हो.
कचऱ्याची समस्या ही मोठ्या प्रमाणात प्रशासक काळ असल्यामुळे त्यांच्यावर कुठलाही दबाव नव्हता, स्थानिक बॉडी ॲक्टिव्ह नव्हती,
तोच लगेच कॉल लगेच फोन लावून देतो.
हो.
नगरसेवक कार्यरत नसल्यामुळे ही समस्या थोड्याफार प्रमाणात वाढली.
बरोबर. हो. बरं, अ, इथे भाऊ अ, अनेक प्रभाग आहेत तिथे अ, सहा सात आठ आठ दिवस पाणी येत नाही.
तुम्ही फक्त चालू बाकी तो काम करून घेईल.
अ, इथे अ, बोरधरण आहे, अ, मोठे अ, नदी आहे, तरीही ही समस्या जी आहे ती प्रचंड भेडसावत आहे.
तुम्ही फक्त त्याच्या घरी गेलाय का काय गेलाय ते पाहून घ्या.
असं म्हटलं जातं की राज्य शासनाने सत्तर कोटी काहीतरी कोटी दिले होते या नळ नळ योजनेसाठी.
आणि त्याच्या इथं बसा, अर्ध्या घंट्यात म्हणजे नावं समोर समोर सगळ्यांना फोन ऑनच आणि जावा.
केंद्राचाही अ, हर घर नळ योजना आहे, तरीही ही समस्या का भेडसावत आहे? केंद्रात सत्ता अ, भाजपाची आहे, राज्यामध्ये भाजपाची आहे, तरीही अ, वर्धेला जी आहे या स- सगळ्या अडचणीला का समोर जावं लागतं?
हो हो, बस बस, हो, तोच तोच
सत्तर कोटी नाही दिले, राज्य शासनामार्फत या अमृत योजनेअंतर्गत आम्हाला सदोतीस कोटी रुपये वर्धा नगर परिषदेला प्राप्त झाले होते आणि त्यानुसार पूर्ण संपूर्ण शहरामध्ये सुधारित पाणी पुरवठा योजनाची पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे आणि आता येत्या काळात मीटर बसून चोवीस बाय सात पाणी पुरवठा योजना कसा होईल याच्या अंतिम टप्प्यात ही योजना असून
हो हो हो, चालते. तुम्ही मला आज भेटा. मी तुम्हाला
हो.
नागरिकांना त्याचा प्रत्यक्ष लाभ मिळेल.
अ, बरं, इथे इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट जे आहे, गांधी जिल्हा असल्यामुळे इंडस्ट्री येत नाही, त्याच्यामुळे एम I D सीचा जो परिसर आहे तो सगळं अ, भग्नावस्थेमध्ये आहे.
परस्पर भेटा, सांगतो मॅटर काय
स्मॉल स्केल इंडस्ट्रीज आहे, लघु उद्योग आहेत, ते सुरू करण्यावरती कसा भर देणार?
त्याला मॅटर्स आहे
त्याच्यावरही आमचे पालकमंत्री आता नुकतंच राज्य शासनामध्ये आम्हाला आमच्या जिल्ह्याला पंकज भाऊंच्या रूपाने प्रतिनिधित्व मिळालं आहे
दुपारी मॅडम मी तुम्हाला बाकीची सविस्तर माहिती देतो काय आहे.
बरोबर.
आणि येत्या काळात अनेक प्रकल्प कसे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी येतील, कौशल्य विकास विद्यापीठ असेल, यशवंतराव चव्हाण कौशल्य विकास विद्यापीठ देखील आपल्या इथे या
आणि मला एकदा थोडं थोडा माहीत झालं का काय झालं सांगतो ना.
हो, हो.
येऊन राहिलं आहे. एम I D सीमध्ये देखील हे खरं आहे की गां महात्मा गांधींचा आश्रम असल्यामुळे काही निर्बंध आहे, परंतु येत्या काळात काही राज्य शासनाच्या स्तरावर, शासन स्तरावर ते प्रकल्प प्रस्तावित आहे आणि ते पूर्ण होतील.
बरोबर. बरोबर. हो. डम्पिंग ग्राउंडचा इथे महत्त्वाचा विषय आहे. डम्पिंग ग्राउंड जे आहे ते अ, इथे आहेत म्हणते, परंतु त्या डम्पिंग ग्राउंडचं नियोजन नाही, त्याच्यामुळे घाण कचऱ्याचे व्यवस्थापन आहे ते योग्य पद्धतीने तुम्ही याला.
नाही, कचऱ्याचं व्यवस्थापन आमच्या इथे सुरूच आहे. एका मोठ्या एजन्सीला आता येणाऱ्या काळामध्ये नुकत्याच अदानी समूहांनी वर्धा जिल्ह्यात त्यांचा विस्तार केलेला आहे आणि अदानी समूहाला कचऱ्याचं नियोजन करण्याची जबाबदारी त्यांनी घेतलेली आहे आणि त्यांच्याशी चालू आहे, चर्चा सुरू आहे आणि ते सहकार्य करण्यास तयार आहे.
हो. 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 बरं, अ, वर्धेचे जे रस्ते आहेत ते अ, फारसे अ, विकसित नाही किंवा असं म्हणता येईल की फारसं डेव्हलप नाही वर्धेचे रस्ते. काही भागामध्ये होते आहेत काम, परंतु अजूनही वर्धेचे रस्ते जे जे आहेत जी अवस्था जी आहे ती अतिशय खराब आहे. या सगळ्या प्रश्नाकडे अ, तात तातडीने तुम्ही कसं लक्ष देणार?
नाही, असं म्हणता येणार नाही. मी यापूर्वी सांगितलं आहे की दोन हजार चौदापासून ते आजपर्यंत या वर्धा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे. दोन हजार चौदा पूर्वीचं तुम्ही वर्धा शहर बघा आणि दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीसपर्यंतचं आजचं वर्धा शहर बघा. आमच्या इथे एकही मोठा रोड नव्हता. आमचे आमदार निवडून आल्यानंतर, भारतीय जनता पार्टीची सरकार आल्यानंतर सर्वात मोठा रस्ता आमचा हा धुनीवाले महाराज चौक ते पावडे चौकापर्यंतचा हा रस्ता केला.
हो, बरोबर.
त्यानंतर आमचा मला आरती चौक असेल, आरती चौक ते सिव्हिल लाईन परिसर असेल, सेवाग्रामपर्यंतचा रस्ता घ्या, महात्मा गांधी पुतळ्यापासून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून ते शास्त्री चौक आणि पुढे हिंदनगरपर्यंत चौपदरीकरण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे.
हो. हो. बरोबर.
आणि राहिले अंतर्गत रस्ते, ते अंतर्गत रस्ते देखील मोठ्या प्रमाणात आतमध्ये झाले, पण काही योजना राबवण्यात आल्या, त्या योजनांमुळे थोड्याफार खराब झाले होते, परंतु ते देखील पंकज भाऊंच्या माध्यमातून, आमचे स्थानिक आमदार आणि आताचे पालकमंत्री यांच्या माध्यमातून ऐंशी टक्के रस्ते पूर्ण पूर्ववत करण्यात आले.
हो. हो. हो.
पण काही योजनांचं काम त्या ठिकाणी अर्धवट आणि बाकी असल्यामुळे येणाऱ्या काळात ते आम्ही संबंधित एजन्सीकडून किंवा कंत्राटदाराकडून करून घेऊ.
हो. हो. बरं, अ, इथे इथले जे मुलं आहेत M P S C, U P S C किंवा मग पोलीस भरतीसाठी आहे, अ, नगर परिषदेमार्फत एखादी चांगली अभ्यासिका केंद्र तयार करण्यासंदर्भात काही तुमचा विचार आहे का?
नाही, आपण तुम्ही वर्धा शहर फिरून आले तर या मागच्या दोन ते तीन वर्षामध्ये आदरणीय डॉक्टर पंकजी भोयर साहेबांनी अत्याधुनिक अशा वाचनालयाची निर्मिती केलेली आहे.
बरोबर.
जवळपास पंधरा ते सोळा डिजिटल लायब्ररी म्हणा किंवा ग्रंथालय जे काही आहे ते मोठ्या प्रमाणात आपण केलेले आहे.
हो.
तुम्ही शहरात एक फेरफटका मारला तर आपल्याला ते दिसून येईल.
अ, बरं, अ, नगरपालिकेच्या अंतर्गत ज्या शाळा आहेत अ, ग्रामीण भागा या शहरी भागामध्ये ज्या अंतर्गत आहेत त्या जीर्ण अवस्थेमध्ये आहेत. डिजिटल युग आहे, मोदी साहेबांचं किंवा फडणवीस साहेबांचा जो भर आहे तो डिजिटल डिजिटायझेशनवरती आहे. या सगळ्या डिजिटल करण्यासाठी काय प्रयत्न करणार आहात?
आत्ताच पालकमंत्री महोदयांना एक सात आठ महिने झाले मंत्रिपद मिळालं, आमच्या जिल्ह्याला प्राप्त झालेलं आहे.
हो, बरोबर.
पंकज भाऊंनी आल्या आल्या मंत्रिपद मिळाल्यानंतर त्यांच्याकडे शालेय शिक्षण खातं देखील आहे आणि त्यांनी आल्या आल्यास ते पालकमंत्री असल्यामुळे डी पी डी सीमधून पाच कोटीची तरतूद या वर्धा नगर परिषदच्या ज्या काही सात ते आठ शाळा आहे त्याच्या दुरुस्तीकरता आणि नूतनीकरणाकरता तरतूद केली आणि त्याचे वर्क ऑर्डर देखील झालेले आहे आणि प्रत्यक्षात काम आता आचारसंहिता संपल्यानंतर सुरू होईल.
हो. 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 बरं, पंकज भाऊंनी भरघोस निधी मतदारसंघाला दिला आहे, म्हणजे रस्त्याचे असो की इतर प्रश्न असो, तरीही एखादी सुशोभित गार्डन किंवा सिनियर सिटीजन्स आहेत, लहान मुलं आहेत, त्यांच्यासाठी एखादी मोठं गार्डन जे आहे जे इव्हिनिंगला किंवा मॉर्निंगला वॉक करू शकतात अशा पद्धतीचं गार्डन नाही, तशा पद्धतीचं नगर परिषदेमार्फत करण्याचा काही प्रस्ताव आहे का किंवा काही विचाराधीन आहे का?
नाही, भविष्यातील योजना भरपूर आहे.
हां.
आमच्या इथे वर्धा शहरामध्ये जवळपास एक्कावन्न ते बावन्न ओपन स्पेसेस आहेत आणि त्यापैकी आमच्या इथे वर्धा शहरातील महावीर उद्यान हे खूप सुंदर झालेलं आहे.
हां. हं.
त्याच्यानंतर केळकरवाडीमधील उद्यान चांगले झालेले आहे.
हां.
मी नगरसेवक होतो, ज्या भागातून मी निवडून आलो त्या भागात देखील माझ्या भागात नऊ ओपन स्पेसेस आहे आणि त्या नऊच्या नऊही मी डेव्हलप केलेले आहे आणि खूप चांगल्या रीतीने डेव्हलप केलेलं आहे.
बरोबर आहे. बरोबर.
त्यामध्ये ग्रीन जिम असतील, क्रीडा साहित्य असेल आणि वॉकिंग ट्रॅक आहे.
हो. हो.
लोकांना म्हणजे दोन हजार चौदा पूर्वी काहीच नव्हतं किंवा नगर परिषद आमची दोन हजार सोळाला आली, त्याच्यानंतरचे जे पंचेचाळीस ते पन्नास जे उद्यान आम्ही व्यवस्थित केलेले आहे, संरक्षक भिंती केलेल्या आहे.
हो. हो. बरोबर.
आज तुम्ही जाऊन बघाल, अमृत योजनेअंतर्गत आम्ही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाचा देखील कायापालट केलेला आहे.
बरोबर.
असे अनेक उद्यान आहे, छोटे छोटे उद्यान आहे जे आम्ही डेव्हलप केलेले आहे आणि ते चांगले नागरिक त्याचा लाभ घेतात.
बरं, वर्धा शहराला एक परंपरा आहे, महात्मा गांधींची कर्मभूमी म्हटलं जातं, विनोबा भावेंची कर्मभूमी आहे, बाबा आमटे जे आहेत त्यांचा इथं वास्तव्य होतं. अशा परिस्थितीमध्ये एखादी नाट्यगृह इथे मध्यंतरी अशी चर्चा होती की एक नाट्यगृह तिथे उभं झालं होतं, पन्नास कोटी साधारणतः पन्नास लाख रुपये त्या नाट्यगृहाला दिलं, परंतु ते काम सुरू झालं आणि नंतर अजून ते बंद पडलं आणि ते तसंच जीर्ण अवस्थेमध्ये आहे. हा नाट्यगृहाचा प्रश्न कसा मार्गी लावला?
नाही, एक दहा ते पंधरा वर्षापूर्वी ठाकरे मार्केट येथे नाट्यगृहासाठी किंवा एक हॉल त्यांनी सर्व म्हणजे नागरिकांना विविध का कार्यक्रमासाठी उपलब्ध करून देण्यासाठी नगर परिषदेने केला होता, परंतु थोडक्या निधीमुळे त्या त्यावेळेसच्या सत्ताधाऱ्यांनी तो पूर्ण करू शकले नाही.
हो. हो. हो.
परंतु पंकज भोयर साहेबांनी आपल्या इथे स्थानिक महात्मा गांधी शाळा होती जिल्हा परिषदची, ती जागा आता नाट्यगृहासाठी प्रस्तावित केलेली आहे आणि त्याला निधी उपलब्ध झालेला आहे.
हो. हो.
फक्त काही तांत्रिक अडचणीमुळे ते काम पूर्णत्वास येऊ शकलं नाही, परंतु ती देखील अडचण दूर झाल्याची मला समजलं आहे आणि ते येणाऱ्या काळात नाट्यगृहाचं काम सुरू होईल.
बरं, लोक प्र प्रतिनिधी नसल्यामुळे मागील अनेक वर्षापासून घरकुलचे ला लाभार्थी आहेत, प्रधानमंत्री आवास योजनेचे लाभार्थी आहेत किंवा रमाई आवास योजनेचे लाभार्थी आहेत, ते वंचित वंचित आहेत बऱ्याच भागामध्ये. हा प्रश्न तुम्ही प्रामुख्याने कसा मार्गी लावला?
नाही, घरकुलाचा लाभ अनेकांना मिळालेला आहे, परंतु जिथे सातबारा नाही आहे, जागेचा पट्टे त्यांच्याकडे आहे नाही, अशाच लोकांना मिळालेला नाही आहे.
हां.
परंतु आता पट्टे देण्याचं काम उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत आम्ही विविध कॅम्प त्या ठिकाणी लावून नागरिकांना त्यांना सोयीसुविधा उपलब्ध करू.
हो. बरं, विजयाबद्दल किती आश्वस्त आहात?
विजयाबद्दल मी शंभर टक्के विजय भारतीय जनता पक्षाचा होईल आणि या वर्धा नगर परिषदमध्ये आमच्या संपूर्ण चाळीसही उमेदवारासह.